0 लाईक.
सवेरे सवेरे मिलने बन ठन के निकले हम, ता ना ना ना, रोके से ना से हम, साबर साबन से हम, सूरज सा जम के हम स्कूल चले हम, स्कूल चले हम.
लाईव्ह श चॅट ने कॅ माय कॅप री ग्री आ स थेट 2 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम, थन थना ना ना ना, रोके से न से हम, साबर से हम. सूरज जा जमके.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या पटापट लाईव्ह वरती.
1 आता पाहत आहेत 0 लाईक.
बन ठन के निकले हम.
लाईव्ह श गजानन धावल सुप्रभात मित्रा बटन.
सुप्रभात गजानन दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सुप्रभात. कसे आहात दादा तुम्ही? खूप खूप, त्यामुळे मग थोडं लाईव्ह बंद करा म्हणलं मग.
चॅट पर्याय ने श कॅ मा कॅ रि आ स थेट 3 मिनिट 2 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
1 आता पाहत आहेत 1 लाईक.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
4 थेट स आ कॅ मा कॅ श ने चॅट गजानन धावल सुप्रभात मित्रा चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
घनरानी घनरा साजन.
निर् चॅट गजानन धावल चॅट नि शे कॅ मा कॅ रि ग् अन सम थेट चार मी दोन आता पाहत आहेत एक लाईक.
या पटापट लाईव्ह सर्वांनी कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईव्हला लाईक नसेल केलं तर स्क्रीनला डबल टच लाईक करून लाईक करा.
एक आता पाहत आहेत एक लाईक. लाईव्ह चॅट श गजानन धावल लग्न झालं का नाही मित्रा तुझा बटन.
नाही हो सर, नाही दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> नाही नाही नाही, लग्न वगैरे नाही केले मी. आणि कसं करता, कारण की खेडेगावामध्ये ऍक्टिव्ह होण्यासाठी खूप वेळ लागतो आणि खेडेगावच्या लोकांचा गैरसमज असतो अंध मुलींच्या बाबतीत की तुम्ही दोघं कसं करणार, तुम्ही दोघं सर सगळे सारखे, ती पण ब्लाइंड आणि तुम्ही पण ब्लाइंड. कोणी पण म्हणतात ना नोकरी वगैरे पाहिजे तेव्हा तुमचं लग्न लावून दिलं असतं आम्ही.
चॅट पर्याय नि श कॅ मा कॅ र ग अन सम थेट पाच तीन आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
धन्यवाद दादा, कोण आहे तर लाईक केल्याबद्दल.
चार आता पाहत आहेत दोन लाईक.
राम राम मंडळी, राम राम. सबस्क्राईब करा चॅनलला, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नवीन सदस्यांना विनंती आहे.
सात थेट स आणि ग् री कॅ माय कॅप श नि चॅट गजानन धावल लग्न व चॅट पर यूट्यूब समुदाय चॅट यूट्यूब निवडले निवड यूट्यूब चॅट सु एक आता पाहत आहेत दोन लाईक. गजानन धावल सुप्र गजानन लाईव्ह चॅट श चॅट पर्याय बटन सु श लाईव्ह गजानन धावल लग्न वगैरे झालं लाईव्ह श चॅट ने श कॅ म री ग् आ स स एक आता पाहत आहेत दोन लाईक.
दोन आता पाहत, दोन लाईक. एक आता पाहत आहेत, दोन लाईक. गजानन धावल लग्न श संजू बाबा यांनी हॅलो म्हटले.
नमस्ते दादा, नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी
50 तोला, 50 तोला. या या दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. कसे आहेत दादा तुम्ही? असली असली इसको बोलते मॅगझिन और इसको बोलते ट्रिगर और ऐसे ट्रिगर दबाने का.
बाबासाहेब शेख दादा नमस्कार बटन.
नमस्कार बाबासाहेब दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे आहात तुम्ही? झाला का चहा पाणी? झाला का संजू बाबा चहा पाणी तुमचा पण?
संजू बाबा छापानी जेल का बटन.
हो दादा. अरे थांब, अरे थांब, अरे थांब, अरे थांब.
संजू बाबा छापान मेसेज सूचीमध्ये मागे यूट्यूब चॅट पर्याय संजू बाबा छापानी संजू बाबा लाईक बटन.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय 8 10 4 आता पाहत आहेत, 4 लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट. लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. आज नक्कीच नक्की पाऊस येणार आहे बा, मी गॅरंटी देतोय. जास्त म्हणायचे पाऊस आलाच.
10 8 कॅप म कॅप श नि चॅट बाबासाहेब शेख दादा लाईक केले बटन सूचीमध्ये आहे.
धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल.
8.
सागर में तरंग है सूर्य किरण के.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
संसार में नाते जुड़े हैं सभी प्यार में, नाते जुड़े हैं सभी प्यार में.
चॅट पर श कॅ म र ग आर स थेट 11 3 आता पाहत आहे. स बी कॅ श न चॅट पॅन्था जा के भाव बटन सूचीमध्ये आहे.
नमस्ते पॅन्थो भाऊ, नमस्ते नमस्ते भाऊ.
9 आयटम.
खूप खूप आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
Welcome भाऊ, welcome. Hello friends, माझे तुम्ही जिगरी फ्रेंड्स आहे ना भाऊ. माझे सगळे जिगरी फ्रेंड आहे. मी कोणालाच असं म्हणत नाही की माझा फ्रेंड नाही म्हणून. सगळे माझे जिगरी फ्रेंड आहे, यार आहे, भावासारखे आहे. नमस्ते नमस्ते भाऊ.
सक्रिय करण्यासाठी टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्माण कर पॅन्था जालनाचे लोक लायब्ररियन बटन सूचीमध्ये आहे.
ओके ओके भैया, तुम्ही पण माझ्यासाठी खूप स्पेशल आहात दादा आणि तुम्ही माझे फ्रेंड आहे ना.
11. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जालन्याचे भारी लोक त्यांना स्पेशलच समजतात म्हणून ह्या ह्या
माय कॅ री स थे बार चार आता पाहत आहे. 5 लाईक बा थे री री कॅप मा चॅट पॅन्था माझी कॉलेज गर्लफ्रेंड होती जालनाची बटन सूचीमध्ये आहे.
बरोबर आहे का नाही? क्लिअर बोलतोय ना मी? हो का?
12 आयटम.
मग का तुम्ही सासूरवाडी का नाही केलं जालन्याला?
सक्रिय करण्यासाठी पॅन्था लायलूटी राव माला बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला सांगितलं असतं म्या पर्सनल, पण नको. इथं आपलं युट्यूब आहे. कारण की एक फ्रेंड दुसऱ्या फ्रेंडला सजेशन देत असतो. पण कसं असतं, ला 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 ला.
कॅ कॅम आणि थेट 13 3 आता पाहत आहेत. 5 लाईक. स आ री कॅ न चॅट पॅन्था लायलूटली री माला मस्त खर्चा बटन सूचीमध्ये आहे.
हो हो का?
16 आयटम.
नाही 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 दादा, सगळ्या सारखेच नसत्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काही मुली खूप छान असतात बरं का, त्यांना काही नसतं पाहिजे, फक्त त्यांना आपलं प्रेम हवं असतंय.
पॅन्था खाय पिय कुछ नाय ग्लास टोडर बॅरना बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी टॅप.
कसं आहे ना, सगळ्या मुली सारख्या नसत्या दादा. आज त्या काही तसं खर्च करून घ्यायचा खूप माहीत असतं दादा. पण आपले लोक काय करतात, त्यांचा गलत इस्तेमाल करतात, वापर करून घेतात. मग त्या काही मुलींचं मन दुखतं. मग त्याला हल्ली मुलींचं खूप मन हे होऊन जातं ना, मग त्याला कोणताच विश्वास बसत नाही दादा.
चॅट पर्याय माय कॅ री ग् आण थे 14 मी दोन आता पाहत आहेत 5 लाईक. थे स आण ग् मा श च मला श्री दिली एन राव मला बटन सूचीमध्ये आहे आयटम.
हो का? कोणा दिली होती?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ,
पॅन्था ये मुली एन बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही दादा, तुम्हाला कोणी शिवी देणार नाही.
दिव्यांशु शर्मा हेलो भाई, एक गाना गाओ ना ये वाला बटन.
धन्यवाद दिव्यांशु भाई, बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए.
चॅट पर्याय button. Divyanshu Sharma JIYE to JIYE के बिना के बटन सूची.
ओके ओके भाई. जिए तो जिए कैसे, दिन आपके तेरे बिना, जिए तो जिए कैसे, हाय दिन आपके.
पॅन्था जालना आलो की राडू येते मला बटन.
हो का? मग इकडे यायचं आमच्याकडं.
सक्रिय करण्यासाठी डबल चॅट पर्याय बटन नि श म आठ थेट 16 3 आता पाहत आहे.
मी तर काही घेत नाही भाऊ. मला पण तसं वाटतं. सेम आपल्या चीज असं आहे, पण मी ते मनात असं दाबून ठेवत असतो कोणत्या गोष्टी असल्या ना. आता दाबायचा प्रयत्न करतो मी, दाबतोय, विसरून जातो सगळं. आता काय की गाणं निघलं ना आता त्यांचं जे झालं त्याच्यावर गाणे निघले. मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे.
पॅन्था खाय पिय कुछ ना पॅन्था ये मूली दिव्यांशु शर्मा हेलो भाई दिव्यांशु शर्मा JIYE पॅन्था जान चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नि श म थेट 17 2 लाईक.
चार आता पाहत आहेत, 7 लाईक. पॅन्था पॅन्था दिव्यांशु पॅन्था पॅन्था बाय भाई बटन.
Thank you भाई.
पर्याय बटन.
बाकीच्या मित्रांना विनंती, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आज नाही आले राव खास, दोन तीनदा येतात मग. आणि सबस्क्राईब करा चॅनलला. जाने मन जाने दिल की हसरत है हमें तुमसे दिल लगाने की, पास आने की तुम्हें.
निर्माण श क म क आठ स थेट 19 मी दोन आता पाहत आहेत, 7 लाईक.
दिल की हसरत है हमें तुमसे दिल लगाने.
19 स आठ ग् री म श न पॅन्था बाय भा चॅट पर्याय. समुदाय चॅट फील्ड यूट्यूब रद्द केली आहे. टॉप मेसेज संभाव्य स्पॅम काढून टाकून बहुतांश मेसेज. यूट्यूब चॅट सूची तीन आता पाहत आहेत, 7 लाईक. दिव्यांशु शर्मा जे पॅन्थ पॅन्थ लाईव्ह चॅट श चॅट पर्याय श तत्वे चॅट निर्माण शेअर करा चॅट तत्वे लाईव्ह पॅन्था बाय भाई लाईव्ह श चॅट पर निर श कॅमे मा क री ग् आणि स थेट 20 मिनिट चार आता पाहत आहेत, 7 लाईक. दोन आता पाहत आहेत, 7 लाईक.